Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातल्या पत्रकारांसाठी हक्काची संघटना म्हणून काम करणाऱ्या karjat प्रेस असोसिएशनचा पहिला वर्धापन दिन सोळा फेब्रुवारी रोजी साजरा होणार आहे. karjat तालुक्यातल्या पाच दिवंगत पत्रकारांच्या नावानं मान्यवरांना सन्मानित केलं जाणार आहे. हा सोहळा पळसदरी इथल्या स्वामी समर्थ मठातल्या सभागृहात संपन्न होणार आहे. ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत हे पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमासाठी मावळ मतदारसंघाचे खासदार आप्पा बारणे, आमदार Mahendra Thorve, माजी आमदार सुरेश लाड, raigad जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांच्यासह अनेक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित असणार आहेत. karjat तालुक्यातल्या दिवंगत पत्रकारांच्या नावानं पाच विशेष पुरस्कार देण्यात येणार आहेत. ज्येष्ठ पत्रकार दा रा शहासने यांच्या नावानं जीवनगौरव पुरस्कार हा पुरस्कार व्ही रा देशमुख यांना जाहीर झालेला आहे. ते स्वातंत्र्य सैनिक असून त्यांचं वय एकशे दोन वर्ष आहे. ते कर्जतमधल्या पाली इथले रहिवासी आहेत. ज्येष्ठ पत्रकार मधुकर तथा नाना कुलकर्णी यांच्या नावानं आदर्श लोकसेवक पुरस्कार हा पुरस्कार karjat इथल्या पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा यांना जाहीर झालेला आहे. ज्येष्ठ पत्रकार सुनील तथा दादा दांडेकर यांच्या नावानं असलेला आदर्श सरपंच पुरस्कार हा जामरुग इथल्या दत्तात्रय पिंपरकर यांना जाहीर झालाय. ज्येष्ठ पत्रकार संतोष पवार यांच्या नावानं असलेला आदर्श कार्यकर्ता पुरस्कार हा पुरस्कार संध्याताई देवस्थळे, कोतवालवाडी ट्रस्ट नेरळ यांना जाहीर झालाय. ज्येष्ठ पत्रकार धर्मानंद गायकवाड यांच्या नावानं असलेला आदर्श युवा पत्रकार पुरस्कार हा पुरस्कार पत्रकार प्रथमेश कुडेकर karjat यांना जाहीर झालाय. karjat प्रेस असोसिएशनच्या मार्फत दिवंगत पत्रकार बंधूंच्या आठवणींची प्रेरणा कायम सोबत राहावी यासाठी त्यांच्या नावानं प्रत्येक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान केला जाणार आहे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता स्वामी समर्थ मठ इथल्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्याचं निमंत्रण karjat प्रेस असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.